4 वर्षांनंतर अभिनेत्री mrunal dhusanis छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहेत. मृणालच्या नव्या मालिकेची घोषणा 1 सप्टेंबरला स्टार प्रवाह गणेशोत्सव 2024 या कार्यक्रमात होणार आहे. पण स्टार प्रवाहच्या नव्या मालिकेत मृणाल व्यतिरिक्त कोण कलाकार झळकणार, जाणून घ्या. ठिपक्यांची रांगोळीमधून घराघरात पोहोचलेली अप्पू म्हणजे अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर मृणालच्या नव्या मालिकेत पाहायला मिळणार आहे. देवयानी मालिकेत एक्क्याच्या भूमिकेत झळकलेला अभिनेता विवेक सांगळे आता पुन्हा एकदा स्टार प्रवाहच्या परिवारात सामील होत आहे. स्टार प्रवाहच्या नव्या मालिकेत विवेक झळकणार आहेत. तसंच काही महिन्यांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतलेली मालिका पिंकीचा विजय असोमधील एक अभिनेता मृणालच्या नव्या मालिकेत दिसणार आहे. हा अभिनेता म्हणजे विजय आंदळकर. कलर्स मराठी वाहिनीवरील काव्यांजली मालिकेतील काव्या म्हणजेच अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी आता स्टार प्रवाहच्या परिवारात सामील होत आहे. मृणालच्या नव्या मालिकेत कश्मीरा पाहायला मिळणार आहे. याशिवाय रंग माझा वेगळा मालिकेतील मोठी कार्तिकी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. अभिनेत्री अनुष्का पिंपुटकरने मोठ्या कार्तिकीची भूमिका उत्तमरित्या साकारली होती. आता नव्या मालिकेत आणि नव्या भूमिकेत अनुष्का दिसणार आहे. मृणालच्या नव्या मालिकेव्यतिरिक्त आणखी एक नवी मालिका स्टार प्रवाहवर सुरू होणार आहे. या देखील मालिकेची घोषणा 1 सप्टेंबरला स्टार प्रवाह गणेशोत्सव 2024 या कार्यक्रमात होणार आहे.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.